नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नर्स बाहेर पळत येते आणि आकाशला सांगू लागते की भूमीला शुद्ध आली आहे, पण आणि पण म्हटल्यावर आकाश म्हणतो पण झालंय काय? तेव्हा आता नर्स म्हणते नाही, तुम्ही लवकर चला आतमध्ये, असं म्हणून आता धावतच सगळ्यांना ती घेऊन येते तिथे. त्यानंतर मात्र आता भूमीची अवस्था बघून घरातल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो, कारण मात्र आता भूमीला मानसिक धक्का पोचलेला असतो, कारण आता तिचं बाळ मात्र गमावलेलं असतं, हे मात्र ती आता एक्सेप्ट करायला तयार नसते आणि आता तिथली उशी घेऊन माझं बाळ आहे असं आता सगळ्यांना सांगत असते. तिची अवस्था बघून मात्र आता आकाशलाही फारच त्रास होतो. इतक्यात डॉक्टर तिथे पोहोचतात. डॉक्टरांना तो विचारू लागतो, तेव्हा डॉक्टर सांगतात अहो त्यांना बाळ गेल्याचा धक्का सहन झालेला नाही, त्यामुळे ते अशा वागत आहे. इकडे मात्र आता भूमी म्हणते तुझा मोबाईल दे, मला बाळासोबत आपला पहिला सेल्फी काढायचा आहे. त्यानंतर ती पहिला सेल्फी काढते. दुसरीकडे पौर्णिमा मात्र आता तिच्या नवऱ्याच्या फोटोला हार नीट करते आणि दिवा लावते. तेव्हा आता तिची आई तिथे येते आणि त्यानंतर ती म्हणते फक्त एवढ्यानेच मी खुश होणार नाहीये, आता बघच तिच्या स्वागताची तयारी मी कशी करते ती. तेव्हा मात्र आता लगेचच तिची आई विचारते की तू काय करणार आहे, आणि पौर्णिमा मात्र आता तिला सत्य सांगत नाही. दुसरीकडे मात्र आता मानसी आणि सोबतच रागिनी मात्र त्याला सावरण्याचा सल्ला देत असतात आणि आता आपल्यालाच ताईची काळजी घ्यायला हवी, तिची अवस्था खराब आहे असं सांगत असतात. दुसरीकडे आता आकाश उठून उभा राहतो आणि देवाकडे प्रार्थना करतो की देवा, आम्ही आमचं बाळ गमावलेलं आहे, ते तुझ्या दारामध्ये आहे, तू त्याची काळजी कर, त्याला जप आणि एवढंच माझी इच्छा आहे आणि असं म्हणून तो आता देवाला प्रार्थना करत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र त्या उशीला घेऊनच आता डिस्चार्ज घेऊन घरी निघालेली असते. तेवढ्यात तिथे देवाची पालखी जाताना दिसते, त्यामुळे आता ते लोक देवाला नमस्कार करतात आणि इतक्यात मात्र भूमीला बाळाचा आवाज येतो आणि ती म्हणते माझं बाळ, माझं बाळ, आणि तिला असं वाटतं माझं बाळ इथेच आहे. आणि तिच्या बाजूने मात्र शेजारून पारितोषची गाडी जात असते आणि त्या गाडीमध्ये मात्र आता भूमीचं खरं बाळ असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता पारितोषच्या घरी मात्र भूमीचं बाळ म्हणजे त्यांची मुलगी वाढताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.